ज्या दिवशी महायुतीचं सरकार राज्यात अस्तित्वात आलं त्या पहिल्या दिवसापासून शिंदे आणि फडणवीसांचा वाद हा वाढत जातोय हे मी तुम्हाला सांगत होतो. म्हणजे ते डॉट जोडणाऱ्या अनेक स्टोरीज किंवा अनेक व्हिडिओज मी तुम्हाला करून दाखवले. या वादाचं काय लॉजिक आहे, हा वाद कसा वाढत गेलाय किंवा एकमेकाची कोंडी करण्याचा कसा प्रयत्न होतोय हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आलो. म्हणजे दर पंधरा दिवसाला या विषयावरचा एक ना एक व्हिडिओ मी करतच असतो, कारण त्या घटना तशा घडत जात आहेत. गेल्या आठ दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला होता की कशा प्रकारे शिंदे सेनेचे मंत्री हे नाराज आहेत आणि एकनाथ शिंदे हे स्वतःही नाराज आहेत आणि त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांची नाराजी जाहीरपणे दाखवून दिली. आता याआधी आमच्यात काही नाराजीच नाहीये, आमच्यात काही वाद नाहीये असं मंत्री म्हणत होते, पण अचानकपणे शिंदेच्या मंत्र्यांचा आणि आमदारांचा टोन बदलला आणि त्यांनी त्यांची नाराजी ही जाहीरपणे दाखवून द्यायला सुरुवात केली. म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घालणं ही मोठी गोष्ट होती. या आठवड्यात नगर परिषद आणि नगरपालिकांचा जो प्रचार होता त्या प्रचारामध्ये शिंदेंचा आणि फडणवीसांचा वाद हा अनेक वेळा चव्हाट्यावर आलेला दिसला. अनेक जण म्हणतायत की हा प्रचारातला वाद आहे किंवा हा वाद फक्त या निवडणुकीपुरता आहे, पण तसं नाहीये. हा शिंदे आणि फडणवीसांच्या वादाचा पुढचा अंक आहे असं मला वाटतं. आता या आठवड्यात सुद्धा दोन घटना घडल्या, त्या मेजर घटना आहेत. म्हणजे हा वाद किती चव्हाट्यावर आलाय आणि त्याचा गावासमोर कसा तमाशा मांडला गेलाय हे या दोन घटनांमधून दिसतं. आता त्या दोन घटना नेमक्या काय आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण शिंदेंचा कोंडमारा कसा वाढलाय हे सुद्धा सांगणार आहे आणि शिंदेसमोर नेमके कोणकोणते पर्याय बाकी आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की ही सगळी गोष्ट, हा सगळा वाद नेमका कोणत्या दिशेला भाजप घेऊन जात आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला शिंदेच्या या कोंडीबद्दल नेमकं काय वाटतं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या आठवडाभरात म्हणजे काल आणि दोन दिवसापूर्वी अशा दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. आता या घटनांमधून हा वाद किती चढत्या आलेखानं वर जातोय हे तुमच्या लक्षात येईल. त्यातली पहिली घटना म्हणजे शंभर पोलिसांनी, हो शंभर पोलिसांनी शिवसेनेचे जे आमदार आहेत म्हणजे शिंदे गटाचे जे आमदार आहेत santosh bangar म्हणजे जे कळमनुरीचे आमदार आहेत आणि त्यांचा आणि भाजपचे जे माजी आमदार आहेत त्यांचा वाद हा मोठ्या प्रमाणावर शिगेला गेला होता. त्या santosh बांगरांच्या घरी शंभर पोलिसांनी सकाळी पाच वाजता रेड केली. आता सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या घरात रेड होणं ही आताच्या काळामध्ये खूप रेअर गोष्ट आहे. म्हणजे भारतात असं कोणत्याच राज्यात घडत नाहीये.
ते संतोष बांगरांच्या बाबतीत घडलं. म्हणजे अक्षरशः जे मुटकुळे म्हणून माजी आमदार आहेत त्यांनी तर असा आरोप केला की संतोष बांगरांनी पन्नास कोटी रुपये घेतले. आता हा वाद स्थानिक लेवलला होता तोपर्यंत ठीक होतं, त्या वादाची चर्चा झाली, म्हणजे पन्नास कोटीची चर्चा तर अगदी पहिल्यापासून होते, पण एका भाजपच्या अधिकृत पदाधिकाऱ्यानं आणि एका माजी आमदारानं ही गोष्ट म्हणणं ही मोठी गोष्ट होती. त्याची चर्चा होतच होती, तेवढ्या संतोष बांगरांच्या घरावर शंभर पोलिसांची रेड पडली. आता सत्ताधारी पक्षाचा हा आमदार त्याला अडचणीत आणण्यासाठी पोलिसांची रेड होणं ही मोठी गोष्ट होती. बरं, ही गोष्ट फक्त स्थानिक लेवलच्या काहीतरी छोटी मोठी कारवाई होती असं नाहीये, कारण की गृह मंत्रालय हे देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे. आता कोणतेही पोलीस देवेंद्र फडणवीसांना विचारल्याशिवाय साधी कोणती एफ आय आर घेत नाहीत, तर ते सत्ताधारी आमदाराच्या घरावर रेड कशी काय टाकतील हा प्रश्न आहे. म्हणजे या देवेंद्र फडणवीसांची संमती असल्याशिवाय ही रेड झालेली नाहीये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं फडणवीस शिंदेच्या आमदारांना असं कॉर्नर करून त्यांच्या घरावर रेड टाकून नेमकं काय करण्याचा प्रयत्न करतायत हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे ही शिंदेची कोंडी करण्याचा पुढचा प्रयत्न होता. आता यातून शिंदेच्या नेत्यांची अस्वस्थताही वाढत होती, पण तस तेवढ्यातच दोन दिवसात आणखी दुसरी घटना घडली. काय होती ती घटना? तर एक व्हिडिओ रिलीज झाला आणि त्यातून असं लक्षात आलं की निवडणूक आयोगाचे काही अधिकारी आणि पोलिसांनी मिळून जे शिंदे सेनेचे काय झाडी काय डोंगार काय हॉटेलवाले जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत shahaji bapu patil, या शहाजी बापू पाटलांच्या ऑफिसवर रेड केली. त्यांच्यावर रेड होण्यामागं एक मोठी पार्श्वभूमी आहे. काय पार्श्वभूमी आहे? तर गेल्या आठवडाभरात ज्यावेळी शिंदेचे मंत्री हे बैठकीला गैरहजर राहिले होते आणि मंत्रिमंडळाची बैठक ही शिंदेच्या मंत्र्यांच्या विना झाली होती आणि तो सगळा एक वाद झाला होता. शिंदेच्या मंत्र्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी शहाजी बापूंचं एक स्टेटमेंट आलं होतं. काय होतं ते स्टेटमेंट? तर ते स्टेटमेंट होतं, भाजपची लोक आबलेवर जसा बलात्कार करावा तसं आमच्याशी वागतायत. आता ही खतखत शहाजी बापूंनी व्यक्त केली आणि त्याची मीडियामधून प्रचंड चर्चा झाली. शिंदे आणि फडणवीसांमध्ये आता काही आलबेल नाहीये हे जाहीरपणे कबुली देण्याचा हा प्रकार होता आणि हा वाद किती विकोपाला गेलाय हे दाखवण्याचा हा प्रकार होता. आता लक्षात घ्या, शहाजी बापूंनी ते स्टेटमेंट देणं हे भाजपाला काही रुचलेलं नाहीये, त्यांना काही आवडलेलं नाहीये आणि त्यामुळंच त्यांच्या कार्यालयावर काल रेड झाली. म्हणजे निवडणूक आयोगाचे काही अधिकारी आणि काही एल सी बीचे अधिकारी यांनी शिंदे सेनेचे जे मोठे नेते आहेत, म्हणजे ज्यांच्या रांगड्या स्वभावामुळं किंवा त्यांच्या गावरान भाषेमुळं ते ओळखले जातात आणि शिंदेंच्या प्रचारात त्यांची खूप मागणी असते, म्हणजे शिंदे सेनेचे सगळे आमदार त्यांना प्रचारासाठी बोलवत असतात. अशा शिंदेंच्या मुलूख मैदानी तोफ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीवर ज्यावेळी अशा प्रकारे रेड होते त्यावेळी शिंदेंच्या आमदारांना, माजी आमदारांना, नेत्यांना आणि खुद्द एकनाथ शिंदेंना सुद्धा भाजपकडून दिला गेलेला हा इशारा असतो. म्हणजे तुम्ही जर काही वळवळ करण्याचा प्रयत्न केला तर तुमची काय अवस्था होऊ शकते याची चुणूक त्या ठिकाणी भाजप दाखवून देताना दिसलेला आहे. आता मी तुम्हाला या दोन मेजर घटनांचा घटनाक्रम सांगितला आणि यातून भाजपला नेमका काय मेसेज द्यायचा होता ते सुद्धा सांगितलं. आता हे झालं भाजपचं आणि भाजप काय करतंय आणि काय करू पाहतंय त्या गोष्टीचं. पण शिंदेसमोर नेमके काय पर्याय आहेत? तर खरं पाहायला गेलं तर शिंदेसमोर कोणताही पर्याय सध्याला शिल्लक नाहीये. म्हणजे राज्याच्या विधानसभेची आकडेवारी जर आपण नीटपणे बघितली तर भाजप हे बहुमतासाठी फक्त पाच ते सात आमदार दूर आहे. म्हणजे पाच ते सात आमदार कुठून तरी अरेंज केले तर भाजपची स्वबळावर सत्ता येऊ शकते. त्यामुळे ना भाजपला अजितदादांची गरज आहे ना भाजपला शिंदेची गरज आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना जर त्यांनी बाजूला सारलं तरीही त्यांचं सरकार तगू शकतं, ही सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारमध्ये राहणं ही शिंदेची गरज आहे, ती भाजपची गरज अजिबात नाहीये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता शिंदेची गरज असल्यामुळं भाजपनं शिंदेंना कसंही वागवलं, म्हणजे कितीही वाईट वागणूक दिली किंवा कितीही तोंड दाबून बुक्क्यांचा मारा केला तरीही शिंदेंना भाजपसोबत चार वर्ष राहणं ही त्यांची अपरिहार्यता आहे. आणि ही अपरिहार्यता फक्त सत्तेसाठी नाहीये, तर त्यांच्या अनेक नेत्यांसमोर जे चौकशांचे ससेमिरे लागलेले आहेत ते ससेमिरे चुकवण्यासाठी सुद्धा त्यांना या सत्तेच्या पांघरुणाची गरज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही सगळी राजकीय परिस्थिती माहीत असल्यामुळंच भाजप अतिशय बेदरकारपणे आणि कोणताही मुलाहिजा न बाळगता शिंदेची कोंडी करताना आणि त्यांना तोंड दाबून फटके देताना दिसतंय. आता या सगळ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आणि शिंदेच्या या कोंडीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.